महाराष्ट्रातील अनेक विधानसभा मतदारसंघात उमेदवारांमध्ये आपले व्हिजन मांडण्याबरोबरच एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. परंतु जुन्नर, आंबेगाव, पारनेर नगर आणि कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघातील निवडणूक ही केवळ आणि केवळ आंबेगाव तालुक्यातील डिंभे आणि जुन्नर तालुक्यातील माणिकडोह धरणाच्या पाण्याभोवती फिरते. तालुक्यातील धरणांचे पाणी घेऊन जाण्याची भाषा करणाऱ्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार, महाविकास आघाडीचे नेते घनश्याम शेलार या सगळ्यांना आमदार अतुल बेनके यांनी कडक शब्दात सुनावलंय. धरणांसाठी जमिनी आमच्या शेतकऱ्यांच्या गेल्या, त्यामुळे धरणामधील पाणी हे आमच्या हक्काचं पाणी आहे, त्यावर पहिला अधिकार हा आमचा आहे. हा अतुल बेनके जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत जुन्नरच्या हक्काचं पाणी कोणालाही नेऊन देणार नाही, असा इशारा आमदार अतुल बेनके यांनी दिलाय. कोपरे, मांडवे, पुताचीवाडी, मुथाळणे, जांभूळशी आदी भागांचा पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी कोपरे मांडवे येथे पन्नास एम सी एफ टी क्षमतेचा बंधारा तयार करणार असून लवकरच तेही काम हाती घेतले जाईल, असे वचन आमदार अतुल बेनके यांनी मुथाळणे येथे झालेल्या गावभेट दौऱ्यात दिले. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात.
बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, आदिवासी एकजुटीचा.
मतदारसंघाचे एन सी पीचे अधिकृत उमेदवार बेनके साहेब यांनी आज प्रचारानिमित्त आपल्या मुथाळणे गावाला भेट दिली असून आत्ताच आपले सरपंच यांनी जी माहिती दिली त्याप्रमाणे सर्व गावकऱ्यांनी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना विजयी करण्याचं श्रेय करावं.
कार्यक्रम कार्यक्रम केला, कारण सदैव आदिवासी समाजाची जाण या नेत्यामध्ये आहे आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी विचार करून भूलथापाला बळी पडू नका. जातीपातीचं कोणी येऊन जातीपातीचं राजकारण करील, कोणी पैसे घेऊन दारूचं बॉक्स देतील, परंतु आदरणीय अतुल दादासारखा सुसंस्कृत नेता नाही. कारण कधी त्यांच्या बंगल्यावर जा, आल्याला प्रेमानं खा खांद्यावर हात ठेवल्याशिवाय हा माणूस राहत नाही. म्हणून अशा या तरुण तडफदार उमेदवाराला येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने आपण विधानसभेत पाठवू, एवढंच या ठिकाणी थांबतो.
वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या काळापासून आपल्या भागाकडे विशेष असं लक्ष दिलेलं आहे. आपल्या अडीअडचणींच्यामध्ये ते आपल्या भागामध्ये धावून आलेले आहेत, सुखदुःखाच्या प्रसंगी ते आलेले आहेत आणि त्यांचाच वसा सन्माननीय अतुल शेठ चालवत आहेत. अतुल शेठचं सुद्धा या भागाकडे विशेषत्वाने असं लक्ष आहे आणि वेळोवेळी ज्या ज्या काही आपल्या अडीअडचणी असतील त्या त्या अडीअडचणी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर नक्कीच बेनके साहेबांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे.
आपण इतिहास पण बघितला पाहिजे.
कारण स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब असताना इकडे एस टी नाही येत नव्हती, तुम्हाला सर्वांना पायी पायी खाली जावं लागायचं. चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली आम्ही सर्वजण या ठिकाणी विनायक शेठ आहेत की काही झालं तरी कोपऱ्या मांड्याला एस टी नेली पाहिजे, तसंच ते आमच्या आंबे हातवीजला नेली पाहिजे. आणि त्या पद्धतीनं साहेबांनी नियोजन केलं. जे एस टी जोशी आपण होतो, साहेबांचा सत्कार झाला आपल्या वाडीमध्ये, तर ते शेवटी काम कोण करू शकतो, कोण जनतेविषयी प्रेम दाखवू शकतो. आणि म्हणून वल्लभशेठ बेनके साहेबांनी या पद्धतीनं आपल्या विकासाला चालना दिलेली, हळूहळू विकास होत राहील. खरं तर या गावाला प्रतिनिधित्व देण्याचं काम शंकरदा ठोंबरे यांच्या निमित्तानं पंचायत समिती सदस्य वल्लभशेठ बेनके साहेबांनी या गावाला प्रतिनिधित्व दिलं होतं. आणि आपल्या आदिवासी समाजाचं म्हणायचं तर आपल्या आदिवासी समाजाला लाल दिवा दिला होता. तो कोणाच्या माध्यमातून आला का आला, इतिहास काय विसरतात मला काय समजत नाही. आणि मग आता वेगवेगळे बाईट आम्ही पाहतोय, कोपऱ्या मांडव्याला असं झालं, मुथळण्याला तसं झालं, याच्यातून अरे जो आईवडिलांना विसरतो तो समाजाला काय काय विसरू शकत नाही. आणि म्हणून हे फक्त राजकारणापुरतं आता वीस तारखेपर्यंत राजकारण तोपर्यंत हे चालत राहणार. पण मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या भागाचा विकास, आपल्या असणाऱ्या अडीअडचणी, आपल्या असणाऱ्या समस्या सोडवणारा माणूस कोण आहे व्यक्तीमध्ये, तर एकमेव अतुल शेठ बेनके सोडलं तर जेवढे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये तुलना करा की आपले प्रश्न कोण सोडवू शकतो. खऱ्या अर्थानं आपला प्रश्न सुटायचे असेल तर आपण कोणाच्या बाजूला गेलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सर्वजण आता अतुल शेठच्या बरोबर आहोत. विनंती एवढीच आहे, आता प्रचार दौरा होईल, अजूनही कोणी येतील जातील, परंतु खऱ्या अर्थानं सरपंच साहेब मला या निमित्तानं सांगायचं आहे की जास्तीत जास्त मतदान घरात टू घर जाऊन जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं करून घेता येईल आणि जास्तीत जास्त लीड अतुल शेठला कसं देता येईल, अशा दृष्टीनं तुम्ही सर्वांनी बसून नियोजन करावं आणि त्या पद्धतीनं मतदान करून घ्यावं. आता कदाचित अतुल शेठ आपल्या भाषणामध्ये सांगतील की आज आपल्या महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला आतापर्यंत कधी मिळाले होते का? पण त्या लाडक्या बहिणीच्या निमित्तानं आज त्यांना दिवाळी चांगली गेली, नाही तर इतर वेळेला मोलमजुरीला जाऊन जे काही पैसे यायचे, म्हणजे अनेक महिलांसाठी योजना आहेत. आपला पेसा भरतीचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, म म आपल्या तरुणांच्या दृष्टीनं, रोजगाराच्या दृष्टीनं काही वेगवेगळे प्रश्न सरकारने हाती घेतलेले आणि म्हणून त्या अनुषंगानं आपण सर्वांनी एक चांगला विचार करून आपले जे आदिवासी गाव आहेत ही शंभर टक्के कशी अतुल शेठच्या पाठीमागे उभे राहतील अशा पद्धतीनं आपण सगळं नियोजन करावं, अशा पद्धतीची विनंती करतो.
जयंतीच्या निमित्तानं समस्त गावकरी आणि प्रचारात आलेल्या सर्व मान्यवरांचं मी प्रथमतः खरं तर मनापासून अभिनंदन करतो आणि धरती आबा बिरसा मुंडा यांना प्रथमतः विनम्र आबा अभिवादन करून आज या प्रचार दौऱ्यामध्ये येत असताना खरं तर बेनके साहेब, आम्ही दोन तीन दिवसापूर्वी या प्रत्येक गावाला येऊन भेट दिलेली आहे. आज जरी स आज जरी सरपंच साहेब आपल्या मनोगतामध्ये भाषण करत असताना आपण सगळे मंडळी मांडवे गावामध्ये आल्यामुळं सगळ्या पाहुण्याचा असेल आणि उमेदवाराचा असेल एक सन्मान ठेवायचा म्हणून या ठिकाणी ते जरी शाब्दिकरित्या अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पाठिंबा त्यांनी दर्शवलेला आहे, परंतु आम्ही जी खाजगी आणि घरात बसून जी चर्चा केली, काही कार्यकर्त्यांचे मनोगत आम्ही जे परवा दोन तीन दिवसापूर्वी ऐकून घेतले, सरपंच साहेबांनी खरं तर अत्यंत टोकाची भूमिका घेऊन आम्हाला सांगितलेलं आहे की मारुती शेठ आणि काळू शेठ केवळ तुम्ही हिरडा कारखान्याच्या निमित्तानं खरं तर अतुल शेठ बेनके साहेबांनी आज विशेष बाब म्हणून बारा कोटी नव्वद लक्ष रुपये कारखान्याला आपल्या दिलेले आहेत आणि म्हणून अतुल शेठला पाठिंबा देत असताना आम्ही सुद्धा सगळी मंडळी सर्व आपल्याबरोबर आहोत. परंतु आमची एक प्राथमिक मागणी आहे की दोन हजार चौदाला मारुती शेठ तुम्ही उभे असताना ह्या भागातला सर्व परिसर ही सगळी गावं आपल्याबरोबर आलेली आहेत, परंतु आमच्या अडचणी मात्र दूर झालेल्या नाहीत. आणि म्हणून अतुल शेठ मी आपल्याला हात जोडून विनंती करील, सरपंच त्या आज बोलणार होते परंतु काही गोष्टी प्रोटोकॉल ठेवून ते बोललेले नाहीत, परंतु सरपंचाने आम्हाला एकच भाषेत सांगितलंय, ज्या पद्धतीनं कारखाना कारखान्यासाठी विशेष बाब म्हणून अतुल शेठने काम केलं तसं या भागातला आमचा एम आय टँक हा झाला तर आम्हाला पिण्याला पाणी भेटेल, आमच्या शेतीला पाणी भेटेल, तरच आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहू, अशा प्रकारची त्यांनी आम्हाला तंबी आणि सूचना दिलेली आहे. आणि म्हणून मी सुद्धा अतुल शेठ आणि काळूदादांनी आम्ही शब्द दिलाय की सरपंच साहेब तुम्ही आणि या परिसरातली सर्व जनता आमच्याबरोबर राहा. ज्या पद्धतीनं कारखान्याला आपण खासबाब म्हणून आपण निधी मंजूर करून घेतला, यदा कदाचित टेक्निकल अडचणीमुळे आचारसंहितेमुळे निधी वर्ग झाला नसेल, परंतु अतुल शेठने एक जबाबदारी घेतली आणि आम्हाला स्पष्टपणे सांगितलं उद्या कारखान्याला शासनाचा निधी वेळेत येईल नाही येईल, परंतु कारखाना करून देण्याची जबाबदारी मात्र खांद्यावरती अतुल शेठने घेतलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, मला माहिती आहे आपण शंभर टक्के निवडून आलात, शंभर टक्के निवडून आलात याची खात्री आम्हाला. आम्ही पूर्वपट्ट्यामध्ये सरपंच साहेब गेलो, त्या ठिकाणचा परिसर जर पाहिला तर सुजलाम सुफलाम आहे, परंतु आपल्या भागामध्ये धरणं झाली, आपल्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, आपल्याला प्यायला पाणी मिळालं पाहिजे, ही खरं तुमची सगळ्यांची मानसिकता आहे. आणि माझी कळकळीची विनंती अतुल शेठ, या भागातला एम आय टँक होण्यासाठी उद्या अजित पवार साहेबांनी घोषणा केली पाहिजे, अशा प्रकारची मी आपल्याकडे विनंती करतो. आणि त्यासाठी जे जे काय अडचण असेल, ज्या ज्या काय डिपार्टमेंटचे एन ओ सी असतील त्यासाठी आपण तात्काळ पाठपुरावा करा आणि हा एम आय टँक कसा उभा राहील आणि आमच्या गोरगरीब जनतेला अक्षरशः आदिवासी भागामध्ये परिस्थिती भयानक आहे. काही भाताची शेती केल्यानंतर जे उर्वरित कालावधी आहे सर्वांना मोलमजुरीला पूर्वपट्ट्यामध्ये बागायतदारांच्या शेतामध्ये जावं लागतं. उद्या जर आमच्या शेतीला पाणी आलं तर नक्कीच आमच्या शेतीचं आणि आमच्या गोरगरीब जनतेचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची आपल्याकडे विनंती करतो. आणि समस्त ग्रामस्थ आणि या भागातील सर्व जनतेने जे आमच्याकडं अपेक्षा केलेली आहे का एम I tank आमचा झाला पाहिजे, आमची रस्त्याची कामं चांगली झाली पाहिजेत, आरोग्याच्या सुविधा झाल्या पाहिजेत, ह्या भावना खरं तर त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. सरपंच साहेब, मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, अतुल शेठ कुठल्याही परिस्थितीत ही कामं करणार म्हणजे करणार, अशा प्रकारची मी ग्वाही देतो. आणि मला खात्री आहे की अतुल शेठने शब्द दिला ते कधीही डावलणार नाही. आणि म्हणून येत्या विधानसभा दोन दोन हजार चोवीसच्या विधानसभेला वीस तारखेला आपण एक नंबरला एक नंबर पद्धतीने अतुल शेठला मतदान करा. ही विकास कामं केल्याशिवाय अतुल शेठ बेनके राहणार नाही याची मी खात्री देतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय हो.
कोणाची जयंती आहे? कोणाची जयंती आहे? हा फोटो कोणाचा आहे? बिरसा मुंडाचा आहे ना? आणि तुम्हाला शाळा नाही का? कशाबद्दल सुट्टी आहे? बिरसा मुंडाची जयंती आहे, बरोबर आहे. अजून एक काय आहे? गुरु नानक जयंती. काय आहे? की भगवान बिरसा मुंडा की, भारत माता की जय हो. जय जय हो म्हणायचं बरं का? जय हो, जय हो. ओके, धन्यवाद, thank you. आज आपण इथं मांडवे गावामध्ये जो आलोय, आपल्या सगळ्या मांडवे आणि कोपरे गावचं जे काही कामं असतील त्यांनी बऱ्यापैकी केली आहे. इथे पन्नास एमसीएफटीचा खास बाब म्हणून एक नवीन बंधारा आपण मंजूर करणार आणि त्याची प्रक्रिया आपण चालू केलेली आहे. अजित दादांनी सर्वेक्षण करण्यासाठी आपल्याला मान्यता दिलेली आहे. ही आचारसंहिता झाल्यानंतर त्याचे आपण सर्वेक्षण करू आणि त्याचा स्पेशल निधी आणू. उद्या अजित दादा ओतूरला येणार आहे, तर त्या ओतूरच्या सभेला एक वाजता तुम्ही सर्वजण हजर राहा अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून चांगलं भरघोस मतदान करा. आज आपल्या मुथळणे गावामध्ये विधानसभेचा उमेदवार या नात्याने मी तुम्हाला सर्वांना भेटण्यासाठी आलोय. महायुतीकडून घड्याळ या चिन्हावर मी विधानसभेची उमेदवारी लढवत आहे आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहावा याच्याकरता आपल्यासाठी भेटण्यासाठी आलोय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदन करतो, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला म्हणतो, धरती आबा बिरसा मुंडा, भगवान राघोजी भांगरे, सतू मराडे, खेमा नाईक रगतवान, नाग्या कातकरी, तंट्या भील, राया ठाकर या सर्व महामानवांच्या प्रती नमन होतो. आणि आज भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आणि ह्या पवित्र अशा जयंतीच्या निमित्ताने मी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रती नमन होतो. आज माझे सर्व आदिवासी बांधव यांना सर्व सुखसुविधा पुरवण्यासाठी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कालावधीपासून आम्ही आजपर्यंत सेवा करत आलेलो आहे.
तुम्हाला याची कल्पना असेल की अनेक सरकारच्या योजना आपल्यापर्यंत पोचाव्या म्हणून मागील पाच वर्षामध्ये जी काय मला सेवा करता येईल ती करता आली. पण विशेषतः आपला जो पाण्याचा प्रश्न आहे आणि कोपरे मांडवेला एम I tank व्हावा याच्याकरता तुमची जी मागणी आहे, मी अजितदादांकडं ती भावना व्यक्त केली. तुम्ही सगळे दादांना भेटून आलेले आहेत आणि एक स्पेशल केस म्हणून इरिगेशन ऑफिसचं प्रपोजलसुद्धा गेलेलं आहे आणि ते डी पी आर तयार करण्यासाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी डी पी सीमधून देण्याची मान्यतासुद्धा झालेली आहे. फक्त या आचारसंहितेमुळं त्याचे डी पी आरचा कन्सल्टंट कोण नेमायचा आहे तेवढ्याच गोष्टी राहिलेल्या आहे. मी पण एवढं नक्की सांगतो, ह्या तालुक्यात जे काय जलसिंचनाची क्रांती घडली ती बेनके साहेबांमुळे घडली. ह्या मागच्या पाच वर्षामध्ये जलसिंचनाची जे ज्या गोष्टी कराव्या लागल्या, मग चिलेवाडीचे पाईपलाईन असेल, वडद उपसा असेल, तो आपण केला. आणि आता चौथी सुप्रमा जी होणार आहे त्यातून आम्ही आणे पठारावर पाणी नेणार आहे. आणि कोपरे मांडव्याला मी प्रत्येक भाषणात मी जिथे जिथं जाईल, तुम्ही जे ऐकत असेल, कोपरे मांडव्याच्या बंधाऱ्याची मी पन्नास एम सी एफ टीचा स्पेशल आपल्यासाठी बंधारा एक खास बाब म्हणून तयार करायचा आहे, हे मी तुम्हाला करून दाखवणारच. विशेषतः मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. एक आठ दिवसापूर्वी आपले पुढचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांचे प्रदेशाध्यक्ष जुन्नरला आलेत आणि त्यांनी असं सांगितलं की करमाळा तालुक्यातल्या मांगी तलावाला पाणी पाहिजे आणि फेरजल नियोजन झाल्यानंतर करमाळ्याच्या मांगी तलावाला पाणी न्यायचं आहे. निलेश लंके असे म्हणाले की डिंबे ते माणिकडोह बोगदा आम्ही तळातून करणार आणि ते पाणी पुढे नेणार. रोहित पवार हे मागं लागलेले आहेत. काल घनश्याम शेलार जे आहेत महाविकास आघाडीचे नेते, त्यांनी सांगितलं की कोणाच्या बापाचा बाप जरी आडवा आला तरी आम्ही ते पाणी नेणार. त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की डिंब्याचं पाणी आम्ही नगर जिल्ह्यामध्ये आणणारच. आता पहिला पाण्याचा अधिकार आणि हक्क हा कोणाचा आहे तर आपले जुन्नरकरांचा आहे. गणपतराव फुलवडे साहेब इथं आले, सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. आज भगवान बिरसा मुंडांची जयंती आहे.
येस, म्हणूनच ते छानच
मला तुम्हाला हे सांगायचं आहे की खालची लोकं जर अशी भाषा वापरत असतील, काल एक भाषण ऐकलं का तुम्ही?
नाही
घनश्याम शेलार त्यांनी तिथं प्रचार करताना असं सांगितलं हां की कोणाच्या बापाचा बाप जरी आडवा आला तरी डिंब्याचं पाणी आणि फेर जलनियोजनचं पाणी आम्ही नगरला येणार.
श्रीगोंद्याचं. हा,
पहिला अधिकार कोणाचा आहे? जुन्नरचा आहे. माझं पण त्यांना आव्हान आहे, की अतुल बेनके जिवंत आहे, जुन्नरचं पाणी आम्ही खाली जाऊन देणार नाही म्हणजे नाहीच. आणि अशी जी भाषा महाविकास आघाडीच्या नेत्यांची जर असेल तर त्यांना कशा पद्धतीने जागेवर आणलं पाहिजे भीमराव, हे आपल्या सगळ्यांना ठरवलं पाहिजे. विशेषतः समाजाचं राजकारण काही लोक करतात, पण आपल्याला समाजाच्या हिताचं आणि विकासाचं राजकारण केलं गेलं पाहिजे. म्हणून तर काळूदादा आणि मारुती शेठ आपल्यामध्ये सहभागी झाले. आणि म्हणून इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जे आजपर्यंत बोललोय ते आम्ही करून दाखवलंय, भविष्यातही आपल्या पाण्याचं काम हे करूनच दाखवणार. माझ्या माहितीनुसार ह्या तालुक्यातल्या जिथं जिथं सिंचन करायचंय त्याचे नव्वद टक्के कामं पूर्ण केलेत. दहा टक्के फक्त कुठलं राहिलंय तर आणे पठार आणि कोपरे मांडवेचा बंधारा. आणि पुढच्या पंचवार्षिकमध्ये माझा प्रथम हायलाईट असणारा पाण्याचा बाबतीचा प्रश्न कुठला असेल तर तो कोपरे मांडवेचा आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. वेगळ्या पद्धतीचे गोष्टी आपल्या समाजामध्ये पसरवल्या जातात की ही मंडळी जातीवादी पक्षांबरोबर गेली, ह्या मंडळींना आपलं आरक्षण घालवायचं आहे, पण हे सगळं चुकीचं आहे आणि वेगळ्या पद्धतीने दिशा देण्याचं काम चाललेलं आहे. जेव्हा शिवसेना पक्षाबरोबर गेले तेव्हा शिवसेना पक्षाचे जातीवादी पक्ष तो चालला नाही का? विशेषतः आपल्याला लोकांचं हित करण्यासाठी आपण पुढं काय करू शकतो ते आपल्याला केलं पाहिजे. हिरडा कारखाना आम्ही चालू केला नाही का? आदिवासी मुलामुलींचं वसतिगृह आम्ही उभं केलेलं आहे. आणि आज बिरसा मुंडांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना सांगतो आणि माध्यमांच्या माध्यमातून पण सर्व आदिवासी बांधवांना माझं सांगणं आहे की अतुल बेनकेंनी शब्द दिला होता, पवार साहेबांसमोर शब्द दिला होता, आदिवासी बांधवांसमोर शब्द दिला होता की भगवान बिरसा मुंडा आणि आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, सतू मराडे, खेमानाईक रगतवान, राया ठाकर आणि नाग्या कातकरी यांचं स्मारकाचं काम मी जर चालू केलं नाही तर मी निवडणुकीला सामोरे जाणार नाही. खिशातले पैसे दिले पण स्मारकाचं काम मी अंतिम टप्प्यामध्ये आणलेलं आहे. आणि म्हणून ह्या बाबतीत मी जे काही कार्य करतो, जे काही सांगतो, जे एकदा बोललो तर ते आम्ही केल्याशिवाय राहत नाही. असं महाराष्ट्रामध्ये कुठल्या आमदारांनी केलं नसेल का तर मी आदिवासी बांधवांच्या प्रती काम करण्यामध्ये मानतो आणि त्यांच्या प्रती हे काम मला पुढं न्यायचं आहे. म्हणून आपण सर्वजण जे काही माझं स्वागत केलं, माझी तुम्हाला विनंती आहे की वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण बहुतांश लोकांनी मला आपली सेवा करण्याची संधी द्या. तुमचे जे जे काही प्रश्न राहिलेत मी तुमचे सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. फक्त तुमच्या भावनेशी मी खेळणार नाही.